नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सदलगा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ भव्य दिव्य अतिसुंदर आणि आकर्षक अशा पुतळ्याचे मोठ्या जल्लोषात अमाप जनसागराच्या साक्षीने आगमन. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहरातील बहुचर्चित दिव्य व भव्य 14 फुटी अशा मनमोहक पुतळ्याचे आगमन मोठ्या थाटामाटात मतदार क्षेत्राचे आमदार माननीय श्री गणेश अण्णा हुक्केरी, माजी आमदार अजितसिंह निंबाळकर, ननंदीकर सरकार, श्री बाळासाहेब पाटील, सौ उगळे मॅडम, चिक्कोडी येथील मराठा समाजाचे कार्यकर्ते advocate Shri B.
सदलगा शहरातील गणेश मंदिराजवळ झाले. मिरवणुकीच्या प्रारंभी चिक्कोडी सदलगा
R. Yadav sir, Shri Anil Mane, Bedkihal येथील श्री शंकर पाटील, दत्तकुमार पाटील, कगनोळीचे प्रकाश कदम आणि सदलगा शहरातील सर्व धर्मीय नागरिक यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. अनेक वाद्यांच्या व आलोट जनसागराच्या समवेत ही मिरवणूक मोठ्या उत्साहाने पुढील प्रमाणे मार्गस्थ झाली. छत्रपती शिवाजी चौक, सदलगा हायस्कूल, लहान वेस, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौक, हनुमान मंदिर, सदलगा नगरपालिका भवन, जुनी बाजारपेठ, सोमवारपेठ, जुने बस स्थानक, अंबाबाई मंदिर, चन्नम्मा सर्कल, नूतन बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आली. 9 तारखेपासून कोल्हापूर शहरातून निघालेली ही मिरवणूक कोल्हापूर, कागल, कगनोळी, यमनगर्णी, निपाणी, खडकलाट, लक्ष्मी मंदिर, नवलिहाळ, चिक्कोडी, एकसंबा, मलिकवाड आणि सदलगा याप्रमाणे सर्वत्र मोठ्या मिरवणुका होऊन आज 3 दिवसानंतर सदलगा शहरी या मूर्तीची संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आगमन होऊन प्राथमिक पूजा अर्चा व इतर विधी होऊन फक्त मूर्तीची स्थापना करण्यात आली. सदर मूर्तीच्या उद्घाटनाचा नियोजन भव्य अनावरण सोहळा कार्यक्रम हा पुढे नियोजित असून आज या आगमन सोहळ्याची सांगता येथे झाली. या आगमन सोहळ्याच्या प्रसंगी प्रत्यक्ष मूर्तिकार संदीप पाटील, अंकली येथील रणजित शिरसाट, चिक्कोडीचे निवृत्ती माने, ठाणेकर, खामकर, प्रकाश घोरपडे, भोजचे लक्ष्मण हिंदळकर, एकसंबा येथील सो अनिता पवार, उदय रायजाधव, मलिकवाड येथील संभाजी पाटील, निवास पाटील, सचिन पाटील, बाबासाहेब सोकांडे, चंदूरचे चंद्रहार पाटील आणि सदलगा शहरातील तमाम शिवप्रेमी व शिवभक्त, तरुण युवक युवती आणि संपूर्ण शहरातील सर्वधर्मीय नागरिक अत्यंत उत्साहाने व भक्तिभावाने मिरवणुकीस उपस्थित होते. सदलगा पोलीस स्थानक व चिक्कोडी पोलीस स्थानक यांच्या संयुक्त विद्यमानाने वाहतूक व मिरवणूक यासाठी अत्यंत चोख बंदोबस्त ठेवून मिरवणूक अत्यंत शांततेने पार पाडण्यास मोलाचे सहकार्य केले. मिरवणूकनंतर संपूर्ण सहभागी शिवप्रेमी व शिवभक्तांना शिवभोजन देण्यात आले आणि या कार्यक्रमाची सांगता झाली.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.